mumbai तील WANKHEDE STADIUMचा सुवर्ण महोत्सवी वर्षाचा दिमाखदार आणि तितकाच नेत्रदीपक सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचं सर्व स्तरातून कौतुक होतंय, पण दुसरीकडे याच सोहळ्यातलं एक विदारक चित्र समोर आलंय. बघूया.
क्रिकेटची पंढरी असलेल्या mumbai चं WANKHEDE STADIUM म्हणजे भारतीय क्रिकेटसाठी सर्वात प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक. वानखेडेच्या दैदिप्यमान कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाली. याचा दिमाखदार आणि नेत्रदीपक सोहळा दिग्गज खेळाडूंच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यातील रवी शास्त्री यांच्या कॉमेंट्रीवर नेटकरी देखील विनोद कांबळीच्या नावावर आहे. सोहळ्याला उपस्थित असलेल्यांपैकी काहींनी एमसीएच्या पदाधिकाऱ्यांना विनोद कांबळीला दिलेल्या दुजाभावाच्या वागणुकीबद्दल कल्पना दिली होती. मात्र तरीही विनोद कांबळींना बसण्याची दिलेली जागा बदलण्यात आली नसल्याचं नेटकरी सांगतायत. भारतीय खेळाडूंनी mumbai तील WANKHEDE STADIUMवर अनेक विक्रम नोंदवलेत. सचिन, रवी शास्त्री आदी दिग्गजांसोबतच विनोद कांबळीचाही त्यात मोठा वाटा आहे. मात्र एमसीएच्या कार्यक्रमात विनोद कांबळीला मिळालेली वागणूक प्रेक्षकांना रुचली नाही हे मात्र खरं. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.